अब की बार 400 पारचा नारा भाजपने दिला. महाराष्ट्रात निकाल लागत होता लोकसभेचा आणि त्यावेळेस भाजपची पिछेहाट झाली. महाराष्ट्रात दारुण पराभव झाला भाजपचा आणि त्या मागं एक चेहरा होता, ते नाव होतं sharad pawar. Sharad पवारांनी 8 खासदार जिंकवून आणले 10 पैकी. दिग्गज नेत्यांना पाडलं, मंत्र्यांना पाडलं. भाजपला वाटलं होतं की आता पंगा घेतलाय तर पंगा पूर्ण करावाच लागणार. भारतीय जनता पार्टी आणि महायुती यंदा जोरात उतरली आणि महाविकास आघाडीचं त्यात पानिपत झालं. मात्र सर्वात घाण कामगिरी, सर्वात कमी कामगिरी केली ती शरद पवारांच्या पक्षाने. महाराष्ट्रातला सर्वात छोटा पक्ष ठरला या 6 पक्षांमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी. फक्त 10 आमदार जिंकून आणता आलेत शरद पवारांना. सुरुवातीला असं वाटत होतं कुठंतरी की नेट टू नेटचा सामना असेल, मात्र निकाल हा धक्कादायक होता, अनेकांसाठी होता. पण आता नवीन टेन्शन आलंय शरद पवारांना, कारण काही नेते आता परतीच्या मार्गावर निघालेत. आम्ही जातो आमच्या गावी, आमचा राम राम घ्यावा. अनेक नेते जे भाजपवरून ट्रान्सफर झाले होते, जे दुखलेले आहेत, ज्यांना सत्ता पाहिजे आणि ज्यांना झडकायचंय फक्त सत्तेच्या बाकावर, ते पुन्हा परतीच्या मार्गावर आहेत. पहिला क्रमांक तो म्हणजे इथून समरजित घाटगेंचा. समरजित घाटगे मूळ म्हणजे भाजपचे आहेत. अनेक वर्षांपासून ते निवडणुका लढवत होते भाजपच्या तिकिटावर. हसन मुश्रीफांना पाळायचं होतं, मात्र यंदा फेल झाले आणि भाजपच्या devendra fadnaviसांच्या ते अगदी जवळ आहेत आणि devendra fadnavis पुन्हा एकदा त्यांना ताफ्यात घेऊ शकतात. तिकीट सुटलं नव्हतं म्हणूनच ते राष्ट्रवादीत गेले होते, पुन्हा परतू शकतात हे फिक्स सांगितलं जाते. दुसरा क्रमांक लागतो तो बाळ्यामामा म्हात्रेंचा. बाळ्यामामा म्हात्रेंनी नुकतीच devendra fadnaviसांशी भेट घेतली होती. सांगितलं त्यांनी की वैयक्तिक भेट होती, कौटुंबिक भेट होती आणि कुठंच राजकीय भेट नव्हती. मात्र बाळ्यामामा म्हात्रे यांनी सागर बंगल्यावर भेट का घेतली? कारण devendra fadnaviसांची फिल्डिंग तर नाही ना. कारण बाळ्यामामा म्हात्रे यांचा आपण प्रवास बघितला तर राष्ट्रवादी भाजप, भाजप राष्ट्रवादी, congress भाजप, shivena शिंदे गट असाच राहिलाय. एकूणच बाळ्यामामा म्हात्रेंचं काय होईल हे कधी कोणी सांगू शकत नाही. तिसरं नाव येतं Nilesh लंकेंचं. राणीताई लंके अगदी काही फरक्याने पडल्या, ट्रम्पेटमुळे पडल्या असं सुद्धा सांगण्यात येतं. मात्र Nilesh lankhe हा माणूस अजित पवारांशी खूप क्लोज आहे. ajit pawar कधीही गळाला लावू शकतात त्यांना आणि इथून एक मोठी घसरण सुद्धा होऊ शकते. शेवटचं नाव तुम्हाला शॉक करून जाऊ शकतं, मोठं नाव ते म्हणजे जयंत पाटलांचं. Jayant patil असे नेते आहेत जे एक वेगळा निर्णय घेऊ शकतात, कारण Jayant patil यांना सुद्धा एक सत्ता केंद्रामध्ये जायला आवडेल, एक काहीतरी मोठं पद घ्यायला आवडेल. जयंत पाटलांचं कॉम्पिटिशन sharad pawar किंवा राष्ट्रवादी किंवा अनेक पक्षांमध्ये नाहीच आहे, कारण महाविकास आघाडी निस्ता नाबूद झालेली आहे आणि सत्तेमध्ये गेले तर त्यांचा फायदा असू शकतो असं बऱ्याच जाणकारांचं सांगणे. त्यामुळे Jayant patil आपल्याला राष्ट्रवादीच्या दुसऱ्या बाकावर मिळाले तर शंका वाटायला नको.